नॉन स्ट्राईकला तर जिलान, स्ट्राईकला इम्रान. गोलंदाजी केली आहे अमोल भोसलेचा पहिला चेंडू ऑफस्टिकच्या खूपच बाहेरचा चेंडू, वाईटचा इशारा. भोसलेचा पुढील चेंडू, सामना करतो इम्रान. लेग कटर असल्यामुळे न देवरुख प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले.
तुझी मॅच बघायला आलो आता.
ड्रेसिंग मारून येतो.
लगेच ये.
एक धाव निश्चित मिळते.
तुझी ओपनिंग आहे का? ओपनिंग रोडवर, रोडवर की खैरात
सामना करतो जिलान.
सगळीकडे झाले तू.
चौफेर
मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, कव्हरला चांगलं क्षेत्ररक्षण, तितकाच चांगला थ्रो म्हणावा लागेल.
ए मायादा, यांचे प्लेअर किती आहे? समीर वीर कोण?
टाळ्या वाजवायला कोणतं घेतात?
त्याला सांग ओढायला.
खड्ड्यात गेली,
तुझं लय वजन आहे.
खड्ड्यात गेली, जरा वजन कसलं. येतो येतो आम्ही, मॅच आमचीच आहे. जरा ड्रेसिंग मारून आलो.
पुन्हा एकदा अमोल सर, काही न समजलेला चेंडू अधांतरी खेळला जातोय. इम्रान नंतर पाहण्याची सवय आहे. खुल्या गटाचे सामने आहेत, नामवंत खेळाडू आलेले आहेत. सुंदर उचलण्याचा प्रयत्न, कॅच मिस होते. जीवनदान मिळते ते जिनानला. 70ची या ठिकाणी सरासरी असायची. पुढील चेंडू फुलटॉस मारण्याचा प्रयत्न, चांगली टीम आहे या ठिकाणी. धावसंख्या 7 वर स्थिरावलेली. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पाहूया दुसरं षटक कोण घेऊन येतोय. VR super king Devrukh चालू असलेल्या सामन्यामध्ये जेन्युइन गुड मॉर्निंग रत्नागिरी या संघाने प्रथम नाणेफेक जिंकून फलंदाजी स्वीकारली. कांगणे सामना करेल तो व्यक्ती पहिलं, संघासाठी दुसरं षटक अमोल कांगणे यांचं. उचलून मारण्याचा प्रयत्न, अमोल सर बॉलवरती जात आहेत. नक्कीच बॉल स्टॉप केला आणि एक धाव निश्चित मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण आहे. पुन्हा एकदा अमोल कांगणे सामना करतो इम्रान. एकच धाव निश्चित. कांगणे सामना करेल जिनान. फुलटॉस मारण्याचा प्रयत्न आणि बाद होतोय. सुंदर झेल टिपलाय प्रणव जाधव यानं.
चेंडू राईट मोर विकेट मारा, फुल करून मारलाय आणि हा मात्र षटकार. शॉर्ट चेंडूचा पुरेपूर फायदा घेत पंचांचे हात, दोन्ही हात आकाशाकडे षटकाराचा इशारा. उपांत्यपूर्व फेरीचे सामने. हा देखील मारण्याचा प्रयत्न गॅपच्या दिशेनं. प्रणयचं चांगलं क्षेत्ररक्षण. अष्टपैलू खेळाडू प्रणय, आमच्या निवेगावचा सुपुत्र. पुन्हा एकदा अमोल कांगणे, सामना करेल इम्रान. हलकासा तुटवला मात्र क्षेत्ररक्षक तिथं आहे. एक धाव निश्चित मिळते. सिंगल डबल करता करता षटक समाप्तीचा इशारा. 17 या धावसंख्येवर वैयक्तिक पहिला आणि संघाचं तिसरं षटक. अक्षय सामना करेल सलामीचा फलंदाज इम्रान. ऑफस्टिकच्या खूपच बाहेरचा चेंडू पंचांनी वाईड घोषित केलाय. धावसंख्या होते 18. अक्षयची चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. शेवटच्या ध्यानामध्ये षटक आहे. भाऊ या इम्रान कशा बरोबर धावा गोळा करतायत आणि हा षटकार प्रणय आणि अमोल सर यांच्या मधून गॅप शोधलाय इम्राननं. चेंडू जातोय सीमारेषा पार. षटकार पुढील चेंडू सामना करतो इम्रान. पुरेपूर संधीचा फायदा होऊन जास्त आव्हानात्मक धावसंख्या या ठिकाणी उभा राहायला लागेल. क्षेत्ररक्षक नाही आहे. ऑफसाईडला मारलेला चेंडू आणि चांगलं क्षेत्ररक्षण करून यष्टीरक्षकाच्या हातात. तोपर्यंत 2 धावा निश्चित मिळतात. 2 धावांना धावसंख्या होते 26, 26. मारण्याचा प्रयत्न होता परंतु लेग कट इतका शार्प आहे. षटकार अशा प्रकारे धावसंख्या आली पाहिजे. हा देखील न समजलेला चेंडू निर्धाव जाते वाटते. या ठिकाणी इम्रानला धावचीत व्हावं लागते. Shailesh strike right Lucky, strike Shailesh. हलकासा मारलाय, थोडस बचा क्षेत्ररक्षण प्रणयाचं. अमोल सरांनी सूचना देऊन सुद्धा बॉल चकवत बॉल दन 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 करत सीमारेषा पार चौकार. क्रिकेटमध्ये एक धाव सुद्धा मित्रांनो निकालाच्या वेळी त्याची किंमत मोजावी लागते. त्याच्यामुळे मिसफील्ड, कॅच सुटणं यासारख्या चुका आणि नक्कीच कुठेतरी भोगावी लागते. धावसंख्या झाली 30. शेवटचा चेंडू शिल्लक लकीसाठी आणि हा मात्र यॉर्कर गावठी भाषेत मुदा मुदा टिपलेला झोपाळाची होतोय तो लकी. धावसंख्या झाली 30. विजयासाठी 31 धावांचं आव्हान.
VR super king Devrukh विजयासाठी 31 धावांचं आव्हान. रत्नागिरी यांनी देखील आपलं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे. दिनेशजी.
नाही.
चला सामन्याकडे वळूया.
संख्या सर.
मग पोचते महाराष्ट्र पोलीस सेवा.
संख्या.
अमोल भोसले आणि 31 धावा करायचे ते 31. मला वाटतं 18 चेंडूमध्ये 31 धावांचं आव्हान दिलं होतं. त्यानंतर पहिलं षटक घेऊन आला ते सूरज. आता मात्र असं ते राठोड, अक्षय राठोड, जबरदस्त कव्हर ड्राईव्ह, दान दान करत बाउंड्रीला चौकार घोषित करतात पंच. चौकार निश्चित धावसंख्येत बदल होते. धावसंख्या होती ती 5. सारे जे चॅम्पियन ट्रॉफी सारखे अनेक ट्रॉफ्या, अनेक पर्व गाजवलेले असे हे दोन्ही खंदे फलंदाज, परंतु समोर तेवढाच मातब्बराचा गोलंदाज आहे. लेफ्ट हँडर गोलंदाज, त्याच्यावर तो प्रहार चढवला गेलाय. पुन्हा एकदा एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतो बाउंड्रीला. सुंदर क्षेत्ररक्षण, क्षेत्ररक्षण अप्रतिम केलं गेलंय जिलान याच्या रूपामध्ये. चेंडू फेकी तर सुरेख झाली होती, चेंडू माघारी होते तोपर्यंत 2 धाव मिळवण्यात यशस्वी झाले ते अक्षय राठोड. आणि हे नमो चषकवरती आपल्याला नाव करायचं, त्यासाठी चाललेला हा संघर्ष. लेफ्टच्या दिशेने जाणारा चेंडू होता, थोडासा पंचाचा इशारा बघा काय असेल ते. निर्धाव जाणारा चेंडू थोडासा शरीरावरती आदळला चेंडू, चेंडू गेला होता यष्टीरक्षक. एकदा आलाय स्ट्राईक अक्षय राठोड. लेफ्टच्या दिशेने हलकेसे जाणार आहे चेंडू, तेवढं क्षेत्ररक्षण सुद्धा सज्ज आहे तिथं. 30 सर्कलच्या आतमध्ये क्षेत्ररक्षण आहे. पहिलं षटक आहे, पॉवर प्लेचं षटक. एकच
त्यांना.
सूरज यांचा पुढे चेंडू पुन्हा एकदा अमोल भोसलेसाठी हलक्यात उडवलेला आहे, परंतु गगनाला गवसणी घालून मला वाटतं क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये बेडा धकल्या गेली आहेत. कुठेतरी वादळ थांबवलं गेलंय. अमोल भोसले यांच्या रूपामध्ये एक मोठा धक्का, पहिला धक्का पॉवर प्लेच्या षटकामध्येच धक्का. थोडीशी बॅट चाचपडणी करतात आमचे पंच शिवा कदम सर, कारण ते एक मोठे अक्षय राठोड सुंदर असा मारलेला आहे, त्याच्या डोक्यावरून जातोय चेंडू, ड्रायव्हर होतो बाउंड्रीच्या दिशेला दान दान करत हवाई पाय हवाई स्वार चेंडू झालाय षटकार. आडला आडला असणार ते अक्षय राठोड. पुन्हा एकदा तयार होण्याचा प्रयत्न होता, परंतु निर्धाव जाणार होते. एक एक मेरी अशी परिस्थिती आहे. क्षमता पाटील चिपळूण संगमेश्वर विधानसभा पुरस्कृत नमो चषक आणि या नमो चषकच्या ट्रॉफीवर सन्मानजनक ट्रॉफीवरती आपलं नाव करायचं आहे, त्यासाठी चालू असलेला हा संघर्ष आहे. क्रिकेटचा संघर्ष, तुफानी लढत.
दणदण मारलेला आहे षटकार. तुफानी फायर केले ते हवाई फायर करत तारामंडळ दाखवलेला आहे चेंडूला. 24, 24. 7 धावांची गरज आहे, फक्त 7 धावांची गरज आहे. आणि समोर वादळ थांबल्या थांबत नाही. अक्षय राठोडाच्या रूपामध्ये या मैदानामध्ये सुंदर पुन्हा एकदा प्रहार केला गेलाय. वन बाउन्स चौकार. तिकडे बंटी आहे, क्षेत्ररक्षणासाठी लागलेला आहे स्वयंसेवक. यॉर्करचा चेंडू होता. एक धाव जर पूर्ण झाली. सुंदर रनिंग आता मात्र समोर षटक संपलंय, पण कोणता इशारा आहे? षटक सांगतीचा इशारा. दोन षटक संपले. दुसऱ्या षटकात धावसंख्या झाली ती 29. 2 धावांची गरज आहे. 6 चेंडू 2 धावा. मारागती 2 धावा फक्त पाहिजे. प्रहार केला जाईल आणि आता मात्र बॅट कडे गेले 2 धावासाठी अक्षय राठोडची. क्रिकेट आहे मित्र, क्रिकेटच्या लँग्वेजमध्ये क्रिकेटमध्ये बोललं जातं. 28 धावावरती बाद झालेत अक्षय राठोड. वैयक्तिक 28 धावा कुठल्या गेल्या तरी कुठून राठोड गेले तर त्याची जागा आले ते गौरव. सुंदर असा मारलेला बघा. आणि चौका. 2 धावा पाहिजे होत्या, तिथे चौका ठोकलेला आहे. चौका संपादन करून विजयश्री प्रशांत सर.